तुम्ही जे काही आता कुमारू सय्यद यांनी सांगितलेलं आहे, जे काही मुद्दे की आम्ही सामूहिक राजीनामा देत आहे, ती अत्यंत योग्य आणि खरी गोष्ट आहे. आणि आमचा राजीनामा द्यायचं कारण की कुठल्याही पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतले नाही आणि त्यांना काहीही विचारपूस केलेली नाही. आतापर्यंत फक्त आणि फक्त लोकसभा ही लढवायची म्हणून लढवायची, मनमानी कारभार करायचा, हा योग्य आम्हाला वाटलेला नाही. कारण की तुम्ही आतापर्यंत कुठल्याही समाजामध्ये जाऊन बैठक घेतलेली नाही. आमदारकीला तुम्ही सर्व समाजाला घेऊन, आमच्या समाजाला घेऊन वैयक्तिक बैठक घेता, तसं लोकसभा तुम्ही निवडणुकीला उमेदवार देताय, तसं कुठं बैठक घेतली का तुम्ही? अरे तुम्ही स्वतःच्या पदाधिकाऱ्याला विश्वासात घेतला नाही आणि डायरेक्ट लोकसभा निवडताय. याचा आम्हाला खुलासा असं वाटतंय की डायरेक्ट हा बीजेपीला आणण्याचा अजेंडा आहे त्यांचा.
कोण आणतोय?
फारुख शाब्दी आणि इम्तियाज जलील. हे जर आणले तर आमच्या समाजाला धोका आहे, म्हणून आज आम्ही हे राजीनामा देत आहोत. कारण की आमच्या समाजाला धोका का आहे तुम्हाला उदाहरण सांगते. युपी बिहारमध्ये जे होत होतं, पहिला मॉब लिंचिंग होत होतं, गोहत्यावर मारहाण होत होती, ते मुद्दे आज सोलापूरमध्ये झालेले आहेत. आणि ह्या मुद्द्यावर आमचे शहर अध्यक्ष जे समाजासाठी म्हणून मी काम करतो आणि आमचा समाज पार्टी आहे, समाजाची ही पार्टी आहे असं म्हणून जे काम करतात, त्यांनी असल्या प्रश्नावर कुठेही कधीही आलेले नाही, आज असा माझा आरोप आहे त्यांच्यावर. कारण तुम्ही फक्त आणि फक्त समाजाला मतदान पुरतं तुम्ही पण यूज करताय, जसं इतर समाज यूज करताय, तुम्ही पण आमच्या समाजाला आम्हाला मतदान पुरतं यूज करताय, असं माझा सवाल आहे त्यांच्यावर आणि आरोप आहे.
इतर समाज म्हणजे इतर पक्ष म्हणजे कुठले पक्ष? मुस्लिम समाजाला उपयोग धरते ते कुठले पक्ष?
बीजेपी.
अजून?
बीजेपी.
फक्त भाजप. काँग्रेस उपयोग करत नाही तुमचा.
भाजप फक्त आहे ना जातीवादीचं राजकारण करून येत आहे आणि समाजाला टार्गेट करून.
काँग्रेस समाजाने आतापर्यंत मुस्लिम समाजाचा उपयोग केला नाही का मतांसाठी? केला का नाही?
मग नाही.
नोटाला द्यायचं का?
मुस्लिम समाजाला
कुणाला तर द्यावं लागेल ना.
म्हणजे तुमचा प्रश्न असा आहे, जर काँग्रेसने समाजाचा उपयोग केला तर बीजेपीने पण समाजाचा आमचा उपयोग करायला पाहिजे आणि आमचा उपयोग कडीपत्तासारखं बाहेर टाकायला पाहिजे आणि आमच्या समाजावरची मार हत्या होत आहे, फक्त आम्ही यूज केलं जाईल, असं तुमचं मत आहे?
बोला, साहेब, बोला, बोला.
काँग्रेस करत नाही का जातीवाद किंवा उपयोग किंवा
मी.